नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज चोराडे येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो दाखल झाले आहेत. मित्रांनो, आज एक टॉपचा पायरा आपला गट क्रमांक 5मध्ये बघायला भेटला, तो म्हणजे साताऱ्याच्या आन बान शान. भरपूर दिवसांनी मित्रांनो मैदानात बलमा आला आहे आणि बालमासोबत होता या गटामध्ये पिंटू शेठ मोडक वडकी यांचा cocktail. मित्रांनो, दोन्हीसुद्धा टॉपचे नंदी होते. या गटामध्ये मित्रांनो दोन गाड्यांमध्ये लढत झाली, परंतु मित्रांनो निकाल घेतला तो सातारा एक्सप्रेस बलमा आणि कॉकटेलने साईडची सुद्धा गाडी सुंदर पाडली. परंतु मित्रांनो, आज बलमा भरपूर दिवसांनी मैदानात आला आहे आणि बलमा गटपात झाला आहे. बलमाचं आणि कॉकटेलचं खूप खूप अभिनंदन मित्रांनो. दशम हिंदकेसरी बकासूर आणि पंचम हिंदकेसरी सर्जा नक्की कोणत्या गटात पळेल हे अपडेट थोड्याच वेळात मी तुम्हाला देईल. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनो नक्कीच आज बालमाने गुलाल घ्यावा, कारण भरपूर दिवस मित्रांनो बलमा मैदानात नव्हता. बालमाला कॉकटेलला या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. तसेच आलेल्या सर्व नंदींना या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.